भारतीय क्रिकेट टीमने चांगले प्रदर्शन करत फायनलमध्ये बाजी मारली आणि आज प्रत्येक क्रिकेटप्रेमी जो या दिवसाची वाट पाहत होता त्या दिवसापर्यंत त्याला पोहोचवण्याचे काम भारतीय क्रिकेट टीमने केले. या फायनल मॅचपर्यंत टीममधील प्रत्येक प्लेयरने चांगले योगदान दिले म्हणता येईल आणि कदाचित आत्तापर्यंतचा प्रवास कायम राखत विजय आपलाच असेल किंवा भारतीय टीम तो विजय खेचून आणेल यामध्ये दुमत नसले तरी काही गोष्टी मात्र टीमसाठी काही प्रमाणात का होईना कमकुवत वाटतात आणि फायनलमध्ये त्या निकामी ठरू शकतात.
Game is similar. Again, a of the perfect run Coordination was seamless. Every gap was covered by the ball.
त्यामुळे तो निकामी किंवा कमकुवत वाटणारा भाग फायनल मॅच पुरता का होईना बाजूला केला तर माझ्या आणि मला वाटते प्रत्येक क्रिकेटप्रेमींना पटल्याशिवाय राहणार नाही.
One alone this much.
विराट कोहलीच्या फॉर्मविषयी बोलायचे झाले तर विराट IPLच्या संपूर्ण हंगामात ऑरेंज कॅप घेऊन मिरवला. त्याचा फॉर्म पाहता किंग त्यालाच म्हणतात अशी प्रत्येकाची समजूत होती, पण worldcup मध्ये मात्र तो सपशेल फ्लॉप ठरला.
Talking about large Kohli, Hardik, Axar, India they showed
त्याला आपल्या कामगिरीची छाप पाडता आली नाही. विराटच्या जागी जर ऑप्शन म्हणून ठेवलेला यशस्वीचा आपण विचार केला तर कदाचित टीमसाठी तो एक चांगला निर्णय असू शकते, कारण यशस्वीला International सामन्यांचा अनुभव आहे आणि त्यांनी त्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी करून दाखवली आहे.
places to all well done.
तसेच कोहलीप्रमाणे Shivam dube सुद्धा IPLमध्ये चांगला प्लेयर ठरला आहे.
Yeah, not only is running but not and also making sure that it's accurate to get that
त्याच्या त्या कामगिरीबद्दल किंवा त्याची batting पाहून कदाचित सिलेक्टरनी त्याच्यावर विश्वास दाखवला आणि त्याला worldcupमध्ये जागा दिली. मात्र शिवम दुबेला worldcupमध्ये आपली कामगिरी योग्य पद्धतीने पार पाडता येत नाही आहे.
It takes always pride in having bowlers and
Kohli आणि दुबेची बॅटिंग पाहून काही लोक सिलेक्टरवर बोट दाखवत आहे, पण IPLमध्ये चांगली कामगिरी करणारा worldcupमध्ये अशी बिगी बिल्ली होईल हे कोणाला ठाऊक होते.
who has shown positive body language.
दुबेच्या जागी फायनलला जर रिंकूला संधी दिल्यास कदाचित वरच्या ऑर्डरवर पडणारा ताण किंवा खालच्या ऑर्डरवर पडणारा ताण हा कमी होईल असे मला वाटते.
In a pitch always some balls were up and
त्यामुळे या दोन जागा म्हणता येईल किंवा बदलाव म्हणता येईल जर indian cricket टीममध्ये झाला तर कदाचित भारतीय टीम आणखी सक्षम पद्धतीने फायनलमध्ये चांगली कामगिरी करेल असा विश्वास प्रत्येक क्रिकेटप्रेमींना वाटतो.
having that game awareness to get that run out, but also chances finish